दिनांक बारा डिसेंबर दोन हजार पंचवीस आजच्या रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वरवंडी तांडा नंबर दोन, केंद्र निलजगाव, तालुका पैठण या ठिकाणी केंद्रस्तरीय शिक्षण परिषदेचं आयोजन करण्यात आलं आलेलं आहे. या परिषदेसाठी येणारे केंद्राचे केंद्रप्रमुख आदरणीय श्री चंद्र टिके सर, केंद्रीय मुख्याध्यापक आदरणीय कृष्णा जगताप सर आणि वेगवेगळ्या शाळेतील केंद्रातील सर्व शिक्षक वृंद यांचं सर्वांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम.
को एक दूसरे की मदद करनी होगी ताकि हौसला कमजोर ना पड़े.
हम साथ चले तो जीतेंगे, हाथ में हाथ चले तो जीतेंगे, जीतेंगे सारे दावे सारे वादे जीतेंगे, जीतेंगे दिल के ये मजबूत इरादे जीतेंगे। साथ चले तो जीतेंगे, हाथ में हाथ चले तो जीतेंगे।
अरे जब जान गए हैं कि बचना मुश्किल है तो ऐसा ही जान दे दे बिना लड़े।
तुम और मैं अगर हम हो जाएं तो ही बस हम जीतेंगे, वरना जीते भी
सर, ही दुर्बीण आहे ज्याने की आपण ग्रह, तारे सगळे बघू शकतो. आता तुम्ही जर याच्यातून बघितलं ना, आता तुम्हाला सूर्य दिसेल. आणि आपण अ, याच्यामध्ये एक अ, काळ्या कलरची फिल्म लावलेली आहे, ज्याने की आपल्या डोळ्याला काही इजा होत नाही. याच्यामध्ये सर अ, आंतरवक्रीय भिंग वापरलेले असतात. अ, अन- काही अंतरावर आंतरवक्रीय भिंग वापरलेले असतात, अ, ज्याने की लांबची काही वस्तू आपल्याला अ, जवळ दिसते आणि मोठी दिसते.
हर पर्वत को दिक्कत को तोड़ेंगे, अपनों से अपनों को जोड़ेंगे.
ही वाट जरी वळणाची, बळ येऊ दे हिमतीला.
नमस्कार, मी रोहन रामेश्वर चव्हाण, अ, जिल्हा परिषद अ, आपली वरवंडी तांडा ही आपली शाळा आहे. तर हे दुर्बीण आहे आपले. याचे उपयोग आहे की समजा एखादा आपल्या जंगल जंगलात गेलो, क फिरायला गेलो समजा, तर तिथं एखादा वाघ एक आहे, तर आपण त्याला वाघाला दुरून बघून आपण आपली जीव वाचू शकतो. नंतर आपल्या अ, सैनिक आहे जे बॉर्डरवर गेलेले, समजा एखादे शत्रू प- पूर्ण आक्रमण करत आहे, ते आपण ते दुरून बघून आपण पहिलेच अ, अ, हे होऊ शकतो, अ, म्हणजे सावध होऊ शकतो. हे आपला अ, हे दुर्बीण आहे.
अ, नमस्कार, मी मनीषा राजाभाऊ पेठे, अ, विज्ञान गणितची शिक्षिका आहे आणि सहा ते आठला विज्ञान गणित शिकवते. तर अ, त्याचबरोबर मी अ, मुलांसाठी एन एम एम एसचे गणित आणि माझ्या विषयाचं जे आहे गणित विज्ञान हे शिकवते आणि मंथन परीक्षा, अ, त्यानंतर बी टी एस परीक्षा ह्या ज्या आणि स्कॉलरशिप परीक्षा यांचं पण मार्गदर्शन विद्यार्थ्यांना करते सहा ते आठला.
घे ममता मायेची रे सोबतीला, मातीचा गंध जरासा घे सोबतीला.
घामाच्या थेंबामधुनी अंकुर उगवूनी यावा, अंगार नव्या धमन्यांचा रुजवात बनूनी जावा. शिवधनुष्य घे पेलूनी सामर्थ्याला व पणाला, हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा वाळी तेज नवे झळकू दे.
हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा वाळी तेज नवे झळकू दे.
हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी, तेज नवे झळकू दे.
आज जिल्हा परिषद प्राथमिक व उच्च प्राथमिक शाळा वरवंडी तांडा या ठिकाणी केंद्र संमेलनांतर्गत भेट दिली. अतिशय उत्साहपूर्ण वातावरणात या ठिकाणी परिपाठ घेण्यात आला. परिपाठामध्ये शाळेतल्या सर्व शिक्षकांचा अतिशय उत्साहपूर्व सहभाग दिसून आला. तसेच शाळेतली गुणवत्ता एकदम चांगली आहे. सर्व विद्यार्थी वाचतात, बोलतात. अतिशय बोलके विद्यार्थी या ठिकाणी आम्हाला दिसून आले. आणि खरंच ही शाळा आमच्या केंद्रातच नव्हे तर जिल्ह्यामध्ये अतिशय सुंदर शाळा, इंग्रजी शाळेच्या तोडीची शाळा या ठिकाणी आपल्याला दिसून आली.
आज वरवंडी तांडा येथील शाळेत झालेल्या शिक्षण परिषदेस अ, उपस्थित असलेले सर्व मान्यवर, आदरणीय केंद्रप्रमुख, आदरणीय केंद्रीय मुख्याध्यापक आणि सर्व शाळेतील शिक्षक बंधू आणि भगिनी, आपण या ठिकाणी आज उपस्थित राहिलात आणि सगळ्यांनी आमचा उत्साह वाढवला, आम्हाला प्रेरणा दिली, अ, त्याबद्दल मी आपले सर्वांचे आभार व्यक्त करतो.